संकल्प बोल के हम तो निकल पड़े, हर द्वार खोल के गगन कहे विजयी भव, विजयी भव. गगन कहे विजयी भव.
आणि म्हणून एकोणीस तारखेला भारी बहुमताने कसलं बटन दाबायचंय? कसलं बटन भावांनो, हे विसरू नका. अरे खावा कोणाचं पण मटण, पण दाबा दाबा कमळाचं बटन.
सुधीर भाऊ म्हणजे विकास. सुधीर भाऊ जवळ दुसरं काही नाही. महाराष्ट्राच्या भागाच्या, चंद्रपूरच्या इतर भागाच्या बरोबरीमध्ये विकासामध्ये जायचं असल्यामुळे सुधीर भाऊला आपल्या या भागातून प्रचंड बहुमताने विजयी करणे आवश्यक आहे. आपल्या वरोरा विधानसभेची जी काही लीड आहे ही पन्नास हजारच्या खाली कदापि यायला नको. आपण सर्वांनी ते स्वीकारलेलं आहेत, आपण सर्वांनी त्यांचे स्वीकारलेलं आहे आणि अशा याच्यामध्ये आपण त्यांना नक्की निवडून आणू.
या ठिकाणी सुधीर भाऊ आणि मोदीजी या जोडीला संसदेमध्ये पाठवण्याकरता एकोणीस तारखेला कमळाचं बटन दाबून एक प्रचंड आणि भव्य असा विजय या ठिकाणी तुम्ही द्या. काँग्रेसच्या काळामध्ये या ठिकाणी निप्पॉनचा प्रकल्प येणार होता, तो कधी आलाच नाही, नुसती जागा गेली. पण मला सांगताना आनंद वाटतो, आता या ठिकाणी आम्ही कोल गॅसिफिकेशनचा वीस हजार कोटींचा प्रकल्प मंजूर केलेला आहे. लवकरच या प्रकल्पाचं काम सुरू होईल. याच्या सगळ्या परवानग्या चाललेल्या आहेत. हजारो हातांना काम देणारं अशा प्रकारचं वीस हजार कोटीची गुंतवणूक ही या ठिकाणी होणार आहे. हे शक्य आहे कारण मोदीजी आहेत. मोदी है तो मोदी है तो मोदी है तो मुमकिन है. आणि म्हणून तुमचा आशीर्वाद द्या एवढीच विनंती करतो.
धरती ये पूछे बारंबार.